महाविकास आघाडीच्या गोटातून एक ब्रेकिंग न्यूज आहे. महाविकास आघाडीच्या जागा वाटपाच्या चर्चेत दोनशे चाळीस जागांवरती सहमती झाल्याची माहिती सूत्रांनी साम टीव्हीला दिली आहे. मात्र विदर्भ आणि मराठवाड्यातील जागांचा पेच अद्याप सुद्धा कायम आहे. हीच चर्चा आता पुढील तीन दिवस सुरू राहणार आहे. काही जागांवरती एकापेक्षा जास्त पक्षांनी दावा सांगितल्यामुळेच हा तिढा उद्भवल्याचं बोललं जात आहे. विदर्भात Congress ला जास्तीत जास्त जागा लढवायच्या आहेत, तर काही जागांवरती ठाकरे गटानं सुद्धा दावा केलाय. Uddhav Thackeray ंनी काही मतदारसंघांचा आढावा सुद्धा घेतलाय. उर्वरित चव्वेचाळीस जागांचा तिढा कधी सुटणार हेच पाहणं आता महत्त्वाचं ठरेल. महाविकास आघाडीच्या गोटातून एक ब्रेकिंग न्यूज आहे. महाविकास आघाडीच्या जागा वाटपाच्या चर्चेत दोनशे चाळीस जागांवरती सहमती झाल्याची माहिती सूत्रांनी साम टीव्हीला दिली आहे. मात्र विदर्भ आणि मराठवाड्यातील जागांचा पेच अद्याप सुद्धा कायम आहे. हीच चर्चा आता पुढील तीन दिवस सुरू राहणार आहे. काही जागांवरती एकापेक्षा जास्त पक्षांनी दावा सांगितल्यामुळेच हा तिढा उद्भवल्याचं बोललं जात आहे. विदर्भात Congress ला जास्तीत जास्त जागा लढवायच्या आहेत, तर काही जागांवरती ठाकरे गटानं सुद्धा दावा केलाय. Uddhav Thackeray ंनी काही मतदारसंघांचा आढावा सुद्धा घेतलाय. उर्वरित चव्वेचाळीस जागांचा तिढा कधी सुटणार हेच पाहणं आता महत्त्वाचं ठरेल.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.